नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील देखणा सुपरस्टार अभिनेता म्हणजे अंकुश चौधरी. अंकुश यांनी खूप कष्टांनी आपल्या जीवनात हे यश मिळवलेलं आहे. त्यांनी ती सध्या काय करते, दुनियादारी, दगडी चाळ अशा अनेक चित्रपटातून विविध भूमिका साकारल्या. अभिनेते अंकुश चौधरी यांच्या पत्नीचे नाव दीपा परब असून त्या देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. या जोडप्याला प्रिन्स नावाचा एकुलता एक मुलगा देखील आहे. मात्र अभिनेते अंकुश चौधरी यांनी काहीच दिवसापूर्वी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मुलाखत दिली व यावेळी त्यांनी आपल्या वैयक्तिक जीवनाबद्दल एक धक्कादायक खुलासा केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, चला जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते अंकुश चौधरी हे लालबाग परळ येथील रहिवासी असून त्यांचे बालपण गिरगावच्या चाळीत रस्त्यावर गेलेले आहे. त्यावेळी ते शाळेत शिकत असताना अंकुश यांना एक मुलगी प्रचंड आवडायला लागली होती. त्यावेळी मित्र एकमेकांना विचारायचे, तुला कोण मुलगी आवडते? त्यावेळी अंकुशने या मुलीचं नाव सांगितलेलं. पुढे अंकुश व मुलगी मोठे व्हायला लागले व दोघांमधील संभाषण बंद झालं. मात्र काही वर्षानंतर त्या मुलीचा अपघात झाला व त्यातच तिचं निधन झालं. ही गोष्ट अभिनेते अंकुश चौधरी यांच्या मनाला खूपच लागली व अंकुश चौधरी यांचं पहिलं प्रेम हे अधुरं राहिलं व आज देखील ते त्या मुलीला आपलं पहिलं प्रेम मानतात. आज अंकुश चौधरी यांची पहिली जोडीदार हयात नाही, पण पुढे अंकुश चौधरी हे अभिनेत्री दीपा परब यांच्या दुसऱ्यांदा प्रेमात पडले व या दोघांनी लग्न केले. अंकुश चौधरी यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास ते महाराष्ट्र शाहीर या चित्रपटात काही दिवसांपूर्वी अभिनय करताना दिसले. या चित्रपटाला चांगला प्रतिसाद देखील मिळालेला आहे. तसेच अंकुश चौधरी हे लवकरच अनेक चित्रपटाद्वारे प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अंकुश चौधरी यांच्या वैयक्तिक बातमीबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.